JAYSINGPUR नगरपरिषदेच्या प्रभाग 8 मधून माजी नगरसेवक पराग पाटील आणि सौ उज्ज्वला वाघवेकर उमेदवारी सज्ज. गेल्या 8 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीला वेग आलाय. JAYSINGPUR नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 8 मधून इच्छुक उमेदवारांनी उमेदवारीची तयारी सुरू केली आहे. या प्रभागातील ब विभागामधून सर्वसाधारण पुरुष गटात माजी नगरसेवक पराग पाटील तर अनुसूचित जाती जमाती महिला अ वर्गातून सौ उज्ज्वला उत्तम वाघवेकर यांनी उमेदवारी जाहीर केली. माजी नगरसेवक पाटील यांनी म्हटलंय की मागील पंचवार्षिक कार्यकाळात प्रभागातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील राहिलो. नागरिकांचा प्रतिसाद पाठिंबा लक्षात घेऊन पुन्हा जनतेच्या सेवेसाठी आम्ही निवडणुकीच्या रिंगणात उतरत आहोत. सौ वाघवेकर यांनी या प्रभागातील महिला आणि सर्वसामान्य घटकांच्या प्रश्नांवर काम करण्याचा निर्धार व्यक्त केला आहे. रस्ते, पाणी, स्वच्छता, इतर मूलभूत सुविधांच्या उभारणीसाठी आम्ही वचनबद्ध आहोत, असंही त्या म्हणाल्या आहेत. दरम्यान या घोषणेमुळे प्रभाग क्रमांक 8 मध्ये निवडणुकीच्या तयारीला वेग आलेला असून स्थानिक राजकीय वर्तुळात चर्चेला उधाण आलेलं आहे.
नमस्ते, मी पराग शामराव पाटील, प्रभाग क्रमांक 8 ब मधून मी सर्वसाधारण पुरुषासाठी या प्रभागातून उभा आहे.
नमस्कार, मी उज्ज्वला उत्तम वाघवेकर, प्रभाग क्रमांक 8 नंबरमधून उभे आहे.
गेल्या 9 वर्षामध्ये या प्रभागाचं प्रतिनिधित्व मी या ठिकाणी केलेलं आहे. प्रभागातल्या सगळ्या समस्यांच्यावर मार्ग काढत आज बऱ्यापैकी सगळ्या समस्या निर्मूलन या प्रभागातून आम्ही करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आज या ठिकाणी यायचं कारण म्हणजे महिलांनी या ठिकाणी हळदी कुंकूचा कार्यक्रम ठेवला होता आणि त्यांनी आमच्या दोघांच्याकडे अपेक्षा व्यक्त केली की आपण या ठिकाणी 2 मिनटं जाऊन येऊन आम्हाला भेट द्यावी. त्यानिमित्त आज इथे येणं झालं. प्रभागाच्या माध्यमातून काम करत असताना या प्रभागातल्या ज्या अडचणी होत्या त्या विशेष करून ज्या कॉलनीज या प्रभागामध्ये आहेत त्या कॉलनीच्या माध्यमातून रस्ते, लाईट, पाणी या सगळ्यांची दुविधा या ठिकाणी निर्माण झाली होती. पण गेल्या 9 वर्षाच्या प्रयत्नामध्ये आम्ही या ठिकाणी बऱ्याच कॉलनीमध्ये विकास कॉलनी असू दे, भरत कॉलनी असू दे, त्यानंतर विजयमल नगर असू दे, संस्कृती कॉलनी असू दे, यड्रावकर कॉलनी असू दे, या कॉलनीमधील कामं पूर्णत्वास नेऊन 100% कामं पूर्ण केले. त्यामुळे निश्चितच आज आम्हाला पुन्हा एकदा याच प्रभागातून मत मागत असताना ताटमानेने आम्ही त्या ठिकाणी लोकांसमोर जाऊन आम्ही मताची मागणी करत असताना लोकांचा आम्हाला चांगला आणि उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळत आहे. त्यामुळे निश्चितच आम्हाला आशा आहे की या प्रभागातून आम्ही चांगल्या मताधिक्याने जयसिंगपुरातले हायेस्ट मताधिक्याने निवडून येऊ. आज आम्ही या निवडणुकीला उतरत असताना राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून सर्वपक्षीय आम्ही आज डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली व राजर्षी शाहू विकास आघाडीचे अध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही इलेक्शन लढवत असताना आम्हाला याच ठिकाणी भाजप, त्याचबरोबर मी स्वतः शिवसेना शिंदे गट eknathshinde साहेबांच्या आशीर्वादाने आज आम्ही निवडणूक लढवत आहे. त्यामुळं प्रभागात काम करायच्या माध्यमातून जर बोलायचं झालं तर आज 24/7 पाणी पाईपलाईन योजना ही पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर भुयारी गटार योजना पूर्ण झालेली आहे. त्याचबरोबर गॅस पाईपलाईन योजना पूर्ण झालेली आहे. आणि भविष्यामध्ये इलेक्ट्रिशियनचा जो विषय आहे आपलं, म्हणजे तारांचा जो विषय आहे, तोही अंडरग्राऊंड करण्याचा मानस आमचा या ठिकाणी आहे. योजना मान्य करत असताना त्या ठिकाणी भुयारी गटाच्या माध्यमातून रस्ते व कॉन्क्रीट रस्त्याचा निधी मंजूर झाला असल्यामुळे भविष्यामध्ये आम्ही अधिवेशन द्यायच्या अगोदर त्या ठिकाणी कामे टेंडर मंजूर झाले आहेत. फक्त त्या ठिकाणी वर्क ऑर्डर देऊन पावसाळ्यानंतर ही कामं पूर्ण करण्यात येतील. आणि हे करत असताना निश्चितच आम्हाला प्रभागातील सर्वच मतदारांचा एक उत्स्फूर्त चांगला प्रतिसाद आम्हाला मिळत असल्यामुळे आम्ही निश्चितच या ठिकाणी मी स्वतः वहिनी आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आमचे डॉक्टर संजय पाटील यड्रावकर यांना खऱ्या अर्थाने यश मोठ्या प्रमाणात मिळेल ही अपेक्षा आणि आशा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी इलेक्शन परागदादा आणि आम्ही दोघंजण मिळून संजय यड्रावकर साहेब यांच्या वतीने आम्ही तिघंजण मिळून ही इलेक्शन लढवत आहे. आम्ही इथून पुढे तुमची सर्व ही विकास करेन ह्या ह्याच्या वार्डाचा, असा आम्ही तुम्हाला विश्वास देतो.
Bureau report, SBN Marathi, Jaysingpur.